सुस्वागतम, आगतम, स्वागतम. खरोखरच आज एक दुग्ध शर्करा योग म्हणावं लागेल की कोणताही आध्यात्मिक कार्यक्रम असो की आपल्या जीवनावश्यक अन्न, वस्त्र, निवारा आहे, या तिन्ही गोष्टीपैकी आपलं जे आरोग्य आहे ते आपल्या जीवनावर फार आवश्यक असतं. आणि आज या ठिकाणी सजीव संरक्षण जनजागृतीनिमित्त आलेले आमचे भालचंद्र सर यांनी अतिशय सुंदर मनमोहक अशी पुरंदरमध्ये येऊन माहिती दिलेली आहे. आणि सगळ्यांच्या जीवनाला अतिशय महत्त्वाचं असेल तर व्यसनमुक्ती आहे, कारण जो माणूस निर्व्यसनी आहे तो जीवनाचा आधारस्तंभ म्हटला जातो, पण ज्याच्याकडे व्यसन आहे तो गाळात गेल्याशिवाय राहत नाही. आणि म्हणून आमच्या संस्थेने, आपल्या सजीव संस्थेने जे कार्य हाती घेतलेले आहे ते गगनाला भिडणार आहे. ऑल महाराष्ट्रामध्ये त्यांची जनजागृती चालवल्या चालू आहे आणि आज या पुरंदरमध्ये येऊन मंत्रमुग्ध झालेले आहे. आणि म्हणूनच म्हणावंसं वाटतं, पाऊले चालती व्यसनमुक्तीची वाट, पाऊले चालती व्यसनमुक्तीची वाट, निरोगी आरोग्याची धरुणी आकाश, निरोगी आरोग्याची धरुणी आकाश, पाऊले चालती व्यसनमुक्तीची वाट. तर ही व्यसनमुक्तीची वाट आज या ठिकाणी पंचायत समिती पुरंदरमध्ये येऊन पोचलेली आहे. आणि आम्ही सर्व जा जाधव काका असतील, राहुल असेल, मी सौ Jagtap Shubhangi Arvind, M A B Ed qualification, retire शिक्षण विस्तार अधिकारी, पंचायत समिती पुरंदर. पण गेली पंचवीस वर्षे आम्ही या पंढरपूरच्या वारीमध्ये व्यसनमुक्तीचं काम करत असतो. व्यसनमुक्तीचं काम करायचं म्हणजे तरी काय, फक्त म मनुष्यामध्ये त्यांचं मन परिवर्तन करण्याचं कार्य करत असतो. पण ते कार्य एक कोणीतरी संस्थेने मदत घेतली तर त्यांनी त्याला एक चांगल्या प्रक प्रकारचा बॅक येत असतो आणि कार्य चांगलं होत असतं. आणि म्हणून या भालचंद्र सरांनी आपलं जीवन त्याच्यामध्ये वाहून घेतलेलं आहे आणि अतिशय सुंदर असं त्यांच्याकडून काम होतं. त्यांना आत्ता जस्ट म्हणलं जेवून घ्या, नाही ते म्हणले आधी आम्हाला पहिला कस्टमर महत्त्वाचा आहे, सेवक महत्त्वाचा आहे आणि नंतर आम्ही क काय असेल ते करणार. आणि म्हणूनच म्हणावंसं वाटतं, दिंडी चालली अभियानाची वाटबाई व्यसनमुक्तीची, दिंडी चालली अभियानाची वाटबाई व्यसनमुक्तीची, पहिल्यांदा दिंडीत आले मी आज, पहिल्यांदा दिंडीत आले मी आज, मायबाप माझ संरक्षण आज संस्थेचे अधिकारी राज भालचंद्र साहेब.
दिंडी चालली अभियानाची वाटबाई व्यसनमुक्तीची, दिंडी चालली व्यसनमुक्तीची वाटबाई व्यसनमुक्तीची. पहिल्यांदा दिंडीत आले मी आज, पहिल्यांदा दिंडीत आले मी आज, मायबाप माझ व्यसनमुक्ती राज. मला आवड, मला आवड अभियानाची वाटबाई व्यसनमुक्तीची, दिंडी चालली अभियानाची वाटबाई व्यसनमुक्तीची. खरोखर ही व्यसनमुक्तीची वाट जर पावन झाली तर खऱ्या अर्थानं प्रत्येक महिलेचं जीवन सार्थक होईल. कारण प्रत्येक महिला आज सक्षमीकरण सक्षमीकरण म्हणतात, पण खऱ्या अर्थाने सक्षम झालेली नाहीये. चूल मूल संसार सर्व्हिस करून सुद्धा तिला संध्याकाळी आपल्या नवऱ्याशी हितगुज करताना त्याच्या दोन शिव्या खावायला लागतात, कारण तो व्यसनमुक्ती व्यसनमध्ये अडकलेला असतो. मग ते व्यसन खोटं बोलण्याचा असो, दारूचा असो, सिगारेटचा असो, गांजाचा असो, जुगारीचा असो, हे सगळी व्यसनं त्याला अगदी षडरूपी असतात, ते चिकटून बसलेले असतात आणि म्हणून संसार वाईट झालेला असतो. आणि म्हणून ती स्त्री काय म्हणते, देवा परमेश्वरा नको हा मला जन्म, नको मला हा संसार, नको मला प्रपंच, देवा देवा मला मोठा साहेब नवरा नको, शेतकरी नवरा दे, पण व्यसनमुक्त चा मला सेवेकरी दे. कारण तो शेतकरी असतो त्याला तरी दयामाया येते, पण एखादा मोठा साहेब असेल त्याला अजिबात दया येणार नाही. आणि नाही तर नाही त्या स्त्रीची तर अजिबात बायकोची बायकोला तर तो पायाखाली तुडवतो. कारण माझं स्वतःचं उदाहरण देते, ज्या वेळेस मला तेराव्या वर्षी माझं लग्न झालं त्या साली मला माझ्या नवऱ्याने काय सांगितलं, मला तर काहीच कळत नव्हतं. ए बाई तुला पेन पाहिजे का खुरपं पाहिजे ती तुझं तू बघ, कारण मी आज तुला आज काय तुला सोडतो, पण मी माझी बाटली सोडणार नाही, कारण बाटलीमध्ये मला स्वर्ग आहे. असं म्हणणारा नवरा हो, नवऱ्याचा संसार मी चाळीस वर्ष केला, पण आज तो मस्त सोन्याहून पिवळा झाला. तरी त्या चाळीस वर्षामध्ये व्यसनाधीन झालेल्या नवऱ्याचा संसार एक मी स्त्री करते, तशा अनेक स्त्रिया याच्या पाठीमागे आहेत. आणि म्हणूनच व्यसनमुक्तीसारखे संरक्षणा संरक्षण सजीव संरक्षणासारखी संस्था पुढे आली आणि त्या संस्थेने कार्य हाती घेतलंय. मा माझ्या या पंचायत समितीमध्ये येऊन त्यांचा कार्यक्रम त्यांनी द्विगुणित केला. म्हणूनच म्हणावंसं वाटतं, खंडात खंड अशी अखंड, खंडात खंड आशिया खंड, आशिया खंडात अनेक देश, देशात देश भारत देश, भारत देशामध्ये अनेक राज्य, राज्यात राज्य माझं महाराष्ट्र राज्य, महाराष्ट्र राज्यामध्ये अनेक जिल्हे, जिल्ह्यामध्ये जिल्ह्यात जिल्हा पुणे जिल्हा, पुणे जिल्ह्यामध्ये अनेक तालुके, तालुक्यात तालुका माझा पुरंदर तालुका, पुरंदर तालुक्यामध्ये अनेक गावे, गावात गाव माझं बेलसर गाव, बेलसर गावामध्ये देव अनेक देवळे, देवळात देऊळ नाथाचं देऊळ, नाथाच्या देवळाला सोन्याचा कळस आणि तमाम आमच्या महिलांना व्यसनमुक्ती कार्या कार्यामध्ये येण्याचा नाही आळस, नाही आळस, नाही आळस, नाही आळस. कारण आम्ही हे जे कार्य करतो ते आमचे आदरणीय मोरे दादांच्या गुरुमाऊली मोरे दादा जे नाशिकचे आमचे गुरु आहेत त्यांच्या संस्थेतून आम्ही हे विनामूल्य काम करत असतो. त्यांच्या संस्थेमध्ये हा एक विषय आहे व्यसनमुक्ती अभियान, तर त्यांना सुद्धा प्रणाम, प्रणाम, प्रणाम.